Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पराक्रमाची गाथा प्रत्येकाला समजावी यासाठी रेल्वेनं भारत गौरव टुरिस्ट ट्रेन या उपक्रमाला सुरुवात केली आहे. या माध्यमातून रायगडपासून ते पन्हाळा, प्रतापगड अशा गडकिल्ल्यांचा प्रवास करता येणार आहे. आता याची बुकिंग प्रक्रिया काय, तिकीट दर किती आहे, किती दिवसांचा प्रवास असणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात. आजपासून म्हणजेच नऊ जूनपासून या विशेष ट्रेनला सुरुवात झाली आहे. प्रवासाचा कालावधी हा पाच दिवसांचा असेल. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई अर्थात सी एस एम टी येथून भारत गौरव ही एक्सप्रेस सुटेल. रायगड किल्ला, लाल महाल पुणे, शिवनेरी किल्ला, प्रतापगड, कसबा गणपती, शिवसृष्टी, पन्हाळा, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि भीमाशंकर या प्रमुख स्थळांना भेट देण्यासाठी ही रेल्वे उपयुक्त ठरणार आहे. इतकंच नव्हे तर या ऐतिहासिक स्थळांचा इतिहासही प्रवासात समजावून सांगितला जाणार आहे. आता तुम्हाला जर या ऐतिहासिक स्थळांना भेट द्यायची असेल तर रेल्वेच्या I R C T C वेबसाईटवर जाऊन तिकीट बुकिंग करता येईल. वेबसाईटच्या होम पेजवरच हॉलिडेज नावाचा पर्याय क्लिक करून टुरिस्ट ट्रेन हा पर्याय निवडा आणि नंतर पॅकेजवर क्लिक करा. पॅकेजच्या लिस्टमधून मराठा गौरव ट्रेन किंवा भारत गौरव टुरिस्ट ट्रेनचा पर्याय निवडा. छत्रपती शिवाजी महाराज सर्किट हा कीवर्ड वापरूनही तुम्ही पॅकेज शोधू शकता. आता या पाच दिवसांच्या प्रवासाचा खर्च किती हे देखील जाणून घेऊया. स्लीपर कोच तेरा हजार एकशे पंचावन्न रुपये, ए सी थ्री टियर एकोणीस हजार आठशे चाळीस रुपये तर ए सी टू टियर सत्तावीस हजार तीनशे पासष्ट रुपये इतका आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेजस्वी इतिहासाशी निगडीत महाराष्ट्रातील विविध ऐतिहासिक स्थळांना भेट देऊन शिवरायांचा जाज्वल्य इतिहास अनुभवण्याची सुवर्णसंधी भारत गौरव टुरिस्ट ट्रेनच्या माध्यमातून उपलब्ध झाली आहे, ज्यातून पुढच्या पिढीला गडकिल्ल्यांची सफर पालकांना घडवता येईल. त्यामुळे अशी ऐतिहासिक महत्त्व सांगणारी एखादी टूर करायला काहीच हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.